रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तुम्ही आता जे काही आगामी पाणी येणार आहे आपल्याकडे नवीन योजनेनुसार, त्याच्या नियोजनाचं आता तुम्ही सध्या लोकांना कामही देता असं सांगताय, पण वॉटर ग्रीडची मूळ योजना होती ती मराठवाड्यात डिस्ट्रीब्यूट करण्यासाठी पाणी, ती योजना गुंडाळली का ती जिवंत आहे का तिथं काय चालना होणार?
नाही, मला म्हणजे ते काय ती पाणी पुरवठा योजनेच्या वतीने राबवण्यात होते, ते माझ्या खात्याकडे नव्हतं, त्यामुळे मला मी पाहिलं नाही, मी अभ्यास नाही केला त्याचा, पण मी माहिती घेईल आपण म्हणता तर. पण ते पाणी पुरवठा योजनेच्या मार्फत ते राबवण्यात येत होते. माझ्या खात्यामध्ये जे मी बोलतोय ना ते शंभर टक्के होईल, एवढी तुम्हाला मी खात्री देतो
तर हे
संपर्क करूनच करतील ना, संपर्कात राहूनच करतील.
मी, त्याच्यामध्ये काही अडचण नाही.
नदीद्वार
सर हे
नाही, आपला सिल्लोडचं नव्वद टक्के काम झालं वॉटर ग्रीड पुऱ्या
प्रकल्पामुळे जे पाणी येणार आहे तिथं स्टोरेज कॅपॅसिटी कुठे आपण काही करणार आहे का?
नाही, माझं म्हणणं तेच आहे.
महाराष्ट्रामध्ये एक
आणि जायकवाडीमध्ये आज किंवा अन्य खात्या डॅममध्ये आज ठीक आहे, पाऊस चांगले झाले, लवकर धरणं भरली.
हा, अजून
आज या वर्षी जायकवाडीमधून अतिरिक्त सत्तर टीएमसी पाणी वाहून गेले. म्हणजे जेवढी जायकवाडी क्षमता आहे तेवढं पाणी वाहून गेलं. आता ही ते आपल्या हातात नाही ते पर्जन्यमानाचे काही स- सध्या स्थितीमध्ये. पण म्हणून आम्ही आज विचार केला, त्याच्यावर विचार केला की जे आता उद्या अतिरिक्त पाणी आपण आणणार आहोत त्यासाठी हे काय काय आपण अ, तयारी केली पाहिजे त्याचा आज सर्वेक्षण करण्याची सूचना दिल्या त्याचा. हा, आणि ॲडिशनल डॅम्स कॅपॅसिटी वाढवणं सगळं आम्ही आता त्याच्या आज म्हणून आजच सुरुवात केली. आता हे सात आठ वर्ष ते काम चालेल, हे काय उद्या होणार नाहीये, याला तेवढंच वेळ लागणार.
हे परभणीच्या चोपन्न गावाच्या संदर्भात तुम्ही सांगितलं होतं. ते म्हणजे मुंबईमध्ये आपण जी बैठक घेतली होती राजेश विखे वगैरे त्या काळात, त्या काळात ते सर्वेक्षणाचे आदेश दिले होते. तुमच्या मुख्यालयाने त्यांनी प्रस्ताव पण पाठवले. मग आज नेमकं काय झालं त्याचं?
नाही नाही ऑलरेडी ती प्रकल्प पूर्वी त्यांनी जी दिलेली मागणी होती, विटेकरांची तीच मागणी होती, याची तीच मागणी होती, त्यामुळे पाणी उपलब्ध करून देण्याचा फक्त प्रश्न आहे. तर ते पाणी उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही आता
सर्वेक्षण पूर्ण केलं, पाणी कुठून द्यायचं हा याच्यावर निर्णय घ्यायचा.
पाणी कुठून द्यायचा खरं याच्यावर निर्णय होतात. तो तो
पुढच्या दहा वर्षात नदी पाण्याची भरून निघेल.
आता हा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे, म्हणून आम्ही परवा माननीय मुख्यमंत्र्यांच्या सूचनेवरून तो वर्कशॉप घेतला ना, it was really good idea. First initiative होता की आपण काही प्रायव्हेट प्लेयर्स बोलवलेत, अं, वित- म्हणजे मला वाटतं स्टेट बँक कॅपनीच पुढाकार घेतला होता, एस बी आय कॅपनी, एडीबी आहे, एस बी आय, तुमचं I D B I, sorry A D B होतं. नंतर मला वाटतं गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी आहे फंड देणारी, तर त्या that also काम. नाबार्डच्या लोकांनी तर सांगितलं आम्ही पायीवर निधी उपलब्ध करून द्यायला तयार आहोत नाबार्डच्या माध्यमातून. म्हणून ते कसं रिस्ट्रक्चर करायचं तर त्यासाठी एक कसं it was first initiative. त्या मला वाटतं आम्ही एक महिनाभरात लेटेस्ट वर्किंग ऑन that, काय तर पाहूया काय चांगलं होईल.
नाही, सामान्य एक पाणी सहा टक्क्यांनी कमी करण्यात आले.
हा,
सामान्य एक पाणी वाटप.
नाही, असं काही नाही, त्याचा ते इतिहास हिस्ट्री ना, त्यामध्ये फार काही जुन्या गोष्टी काय चर्चा करतो आता.
तर सर मराठवाडा सर हे मराठवाड्यात रखडलेला प्रकल्प जे अठरा हजार निधी लागणार आहे.
पाणी आपलं ज्यादा आणायचं आहे ना आता.
त्याची काय नेमकी तरतूद?
नाही, आता माहिती घेत होती. आता आपण काय केलं, एक नवीन कन्सेप्ट आला आहे, लो हँगिंग फ्रुट्स म्हणून आहे. लो हँगिंग फ्रुट्स म्हणजे काय की जे प्रकल्प पाचशे कोटी रुपयामुळे दोन वर्षात किंवा जे निधी पूर्ण होत होतं त्यावर रखडलेले आहेत, असं आपण एक पंचवीस हजार कोटी आराखडा तयार केलेला आहे की जे प्रकल्प पूर्ण केल्यामुळे दोन वर्षात त्याचा इम्पॅक्ट येऊ शकेल. म्हणजे मग तो पाईपलाईनचा असेल, कालव्यांच्या नूतनीकरणाचा असेल, कारण बरेच कालवे आता तीस तीस चाळीस चाळीस वर्ष झालेत, काही धरणाच्या दुरुस्ती असेल, तर आम्ही हे सगळं नाबार्डला देतो आता.
राज्यात
अनेक अधिकारी
नाबार्डमध्ये जर साधारण पंचवीस हजार कोटी रुपये लागतात, त्याचा मला संख्या माहीत नाही, it may be more than eighty four around पंच्याऐंशी वगैरे असते, पंच्याऐंशी नव्वद असते जवळजवळ.
अनेक अधिकाऱ्यांच्या बदल्या होऊन सुद्धा ते बदलीच्या ठिकाणी अं, आदेशाची आरक्षणाचा
मराठा समाजाचे आरक्षण.
पुरेपूर वापर होत नाही. जसं आता जायकवाडी, जायकवाडीचे म्हणजे उजवा कालवा चांगला आहे, परंतु डाव्या कालव्यात अजूनही टेलपर्यंत पाणी जात नाही. मग त्याच्यासाठी आपण काय करतो?
नाही, आता मी उजव्या कालाची अतिशय वाईट स्थिती होती पूर्वी, लायनिंग झाला. आता आपण गोदावरीचा डावा कालवा उजनी जायकवाडीचा यावर्षी पूर्ण लाईनला घेतलेला आहे. जवळजवळ किती खर्च झाला, आठशे कोटी रुपये खर्च करतो आपण. त्यासाठी आम्ही आता प्रस्ताव करतोय की ज्यामध्ये नाबार्डचं फंडिंग आपण घेतो. तसं नाबार्डने आपल्याला पंधरा हजार कोटी रुपये मंजूर केलेले आहे. त्यातले पहिल्या टप्प्यातले सात हजार कोटी रुपये खर्च झाले, दुसऱ्या टप्प्यातले सात हजार कोटीमध्ये आम्ही ते पैसे मागतोय जायकवाडी टप्पा दोन साठी. याच्या म्हणजे पूर्ण जायकवाडीचं लाईनिंग करून सगळ्या चाऱ्या मग पीडीएन करायचे, पीडीएन करायचे म्हणजे जवळजवळ ऐंशी टक्के पाणी, सॉरी चाळीस टक्के पाणी सेव्ह होईल असा आमचा प्राथमिक अंदाज आहे. आज पाण्याचा मी आढावा घेत होतो मंत्री झाल्यानंतर, फॉर्टी पर्सेंट लॉस आहे आज जायकवाडीच्या त्या कालव्याच्या जीर्ण झाल्यामुळं, याच्यामुळं. त्यामुळे सगळं आपण प्लग करू त्या लायनिंगमुळे पाणी वाचेल. अतिरिक्त योजनांना जे काही आमच्या भागातले लोक पाणी मागतायत, मग आम्हाला ते फेर नियोजन आपल्याला करता येईल आपल्याला.
पीडीएन सर फेल आहे बऱ्याच. जिथे तुम्ही प्रयोग केले तिथे पीडीएन केलं नाही.
नाही, आता जे म्हणून आम्ही त्यासाठी ज्या ज्या पीड नाही ते सांगतो ना, काही ठिकाणी पीडीएनचे प्रॉब्लेम झाले मान्य करतो, काही ठिकाणी त्याची क्वालिटीबद्दल शंका उपस्थित होत्या, म्हणून आम्ही आता निर्णय असा केला की थर्ड पार्टी ऑडिट करायचं त्याचं सगळ्या पीडीएनच्या कामांचं.
फुलंब्रीत केलेलं, धाराशिवला केलेलं.
त्याच्यामध्ये दोन्ही गोष्टी होती, एक तर त्याच्या गुणवत्ता पीडीएनच्या ज्या पाईप वापरल्या जातात प्लस ते केलेल्या कामाच्या संदर्भामध्ये परफॉर्मन्समध्ये. आता काही ठिकाणी पीडीएन उत्तम चाललेले आहेत, पण काय आता आम्ही तोच अभ्यास केला परवा कोणता प्रकल्प मध्य प्रदेशमध्ये? मोहनपुरा. त्या मोहनपुराला मी स्वतः गेलो होतो. मोहनपुरा आणि इथे आणखीन एक प्रकल्प आहे त्या शेजारी अजून वीस टी एम सीचा, तर वीस वीसचे दोन प्रकल्प आहे.
दोन दोन वीस वीसशे दोन वीसशे.
तर मी तिथे पहिल्यांदा असं पाहिलं, पण तिथे एकाच एकच पीक गव्हाचं आहे तिथे संपूर्ण. वीस टी एम सी पाणी प्रेशराईज इरिगेशन सिस्टीम मधून फक्त पाईपलाईननी पावणे दोन लाख हेक्टर क्षेत्राला पाणी जाते आज,
जायकवाडी एवढा
पावणे दोन हेक्टरला. नाही, जायकवाडी शंभर टी एम सी आहे, ते तर वीसच टी एम सी आहे,
क्षेत्र सिंचन क्षेत्र.
पण कुठे चारी नाही आहे, कॅनॉल नाही आहे. इस्रायलच्या टेक्नॉलॉजीवर प्रेशर इरिगेशन सिस्टीम मधून पाणी सगळं आणि त्या त्या सेक्टरवाईज प्लॉट केले, वीस एक सेक्टरचा, पन्नास हेक्टरचा, शंभर हेक्टरचा, आणि सेंट्रल कमांडमधून पाणी वितरित होतं. तिथं काही कोणी टच करायला जात नाही, व्हॉल्व हलवायला जात नाही, पंप वापर करायला जात नाही, सगळ्या स्काडावर ती सिस्टीम आधारित केलेली आहे.
सर आता.
पण मोनोक्रॉप आहे.